नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये परत एकदा बाजार समित्यांमधून सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच नऊ ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे तेरा हजार एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेली आहे चार हजार सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेली एकशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.